नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आज तारीख आहे 16 ऑगस्ट 2025. पाहू शकता आपला कपाशीचा प्लॉट कशा पद्धतीने वाढ चांगली झाली आहे. याची लागवड आपण 1 जून 2025 रोजी केलेली आहे आणि जवळजवळ आज या कपाशीला 2.5 महिने पूर्ण कंप्लीट झालेले आहे. पाहू शकता फुलपाती आणि त्याचा जो घेरा आहे तो चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेला आहे. पाहू शकता बोंडांची संख्या आणि पात्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात लागलेली दिसून आपल्याला येत आहे. आणि याला आपण ही व्हरायटी आपण सुपरकॉट प्रभात सीड्स या कंपनीची लागवड केलेली आहे. याला आपण खताचा पहिला डोस 3-15, एकरी 2 बॅग 3-15 आणि 1 बॅग युरिया अशा पद्धतीने खताचं नियोजन केलेलं आहे. याला 3 फवारण्या आपण केलेल्या आहेत. पहिली फवारणी आपण दर लागवड झाल्यानंतर 25 दिवसांनी, दुसरी फवारणी लागवड झाल्यानंतर 60 दिवसांनी आणि तिसरी फवारणी आपण 75 दिवसांनी केलेली आहे. तर पाहू शकता कशा पद्धतीने प्लॉट आपल्याला इथे डेव्हलप झालेला दिसून येत आहे. आणि याला एक वॉटर सोल्युबल मटेरियल सोडण्यात आलेले ड्रिपमधून 13-40-13 एकरी 3 किलो अशा पद्धतीने आपण वॉटर सोल्युबल 13-40-13 मटेरियल सोडलेले आहे. आणि झाडाची जी ग्रीनरी आहे ती पाहू शकता आपण, फुलपात्यांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आणि आता याच्या पुढे आपण याला एक अजून पोळा अमावस्याला एक फवारणी घेणार आहोत आणि पुढचं नियोजन आपण ड्रीपमधूनच करणार आहोत. त्यासाठी आपण पुढचं नियोजनसाठी एक वेगळा व्हिडिओ बनवू. तरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करून ठेवा अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी. धन्यवाद मित्रांनो.